नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. तर आज थोडीशी वेगळ्या पद्धतीची चटणी बनवत आहे. नक्की ही चटणी एकदा घरी बनवून बघा, ही चवीला अप्रतिम लागते चटणी. तर ह्या चटणीसाठी मी थोडेसे शेंगदाणे जे होते ते पॅनमध्ये व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. एकदा शेंगदाणे छान भाजले आणि थंड झाले की त्यानंतर मग आपण ते एका मिक्सर जारमध्ये घेत आहोत. आता शेंगदाण्याची शक्यतो या ठिकाणी साल काढली जाते, कारण त्या त्या पद्धतीने तुमच्या चटणीला कलर येतो, पण मी सालीसोबतच ते शेंगदाणे यूज करते. त्यानंतर मी या ठिकाणी थोडेसे फुटाणे त्याच्यामध्ये ॲड करते, जेणेकरून आपली जी चटणी आहे ती थोडीशी थिक व्हावी यासाठी. आता थोडे फुटाणे ॲड केल्यानंतर मग त्यात आपण ॲड करूयात अद्रक. अद्रक ॲड करून झाल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे लसूण. आता हे सगळ्या ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवते आहे या सगळ्या मिक्सर जारमध्ये आपण टाकून त्या मिक्सर जारमधून ग्राइंड करून घेणार आहोत. आता मी इथे मिरच्या टाकलेल्या आहेत, एक 4 ते 5 मिरच्या मी टाकते आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार किती तिखट हवं आहे तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही तुमचं तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये मिरच्या ॲड करून झाल्यानंतर ॲड करूया थोडीशी कोथिंबीर. याने चटणीला थोडासा असा ग्रीन कलर पण यायला मदत होईल आणि या फुटाण्यांनी ती चटणी थोडीशी घट्टसर व्हायला मदत होईल. तर या पद्धतीने या सगळ्या वस्तू मी या मिक्सर जारमध्ये टाकलेल्या आहेत. आता ह्याला मस्तपैकी काय करूयात, ग्राइंड करूयात. अगोदर आपण कोरडंच ग्राइंड करणार आहोत, त्यानंतर थोडंसं पाणी टाकणार आहोत. ही चटणी अशी थोडीशी सरबरीत आणि अशी घट्टसरच हवी आहे, खूप जास्त पातळ आपल्याला करायची नाहीये. पातळ तुम्ही जर तुम्हाला इडली सोबत वगैरे प्रेफर करायची असेल आणि अजून पातळ हवी असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. चला तर या पद्धतीने आता मी चटणी रेडी केली होती, ती चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्या अगोदर आपण काय करूया, त्या चटणीमध्ये थोडंसं लिंबाचा रस आपण ॲड करून घेऊयात. याने जी चटणी आहे ही थोडीशी तिखट, आंबट या पद्धतीची आपल्याला टेस्ट देईल. त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस मी काय केलाय, चटणीसाठी ग्राइंड केलेल्या मिक्सरमध्ये ॲड केलाय. सगळं व्यवस्थित हलवून घेतलं आणि त्यानंतर एका चिनी मातीच्या बाउलमध्ये मी हे काढलंय. आता मी चिनी मातीच्या बाउलमध्ये यासाठी काढलंय कारण मला यामध्ये तडका द्यायचा आहे. सो प्लास्टिक अवॉइड करायचं आपण, किंवा मग काच सुद्धा गरम तडका असतो त्यामुळे काचही अवॉइड करायची. आता ह्याच्यामध्ये गेलेलं आहे मीठ, चवीनुसार मीठ ॲड करायचं. त्यानंतर ते व्यवस्थित त्या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक जो आपला तडका पॅन आहे तो मी गॅसवर ठेवला छान पद्धतीने धुवून. आता त्याला मस्तपैकी आपण काय करूयात, गरम होऊ देऊयात. त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण ऑइल वगैरे ॲड करूयात आणि ह्या चटणीला एक छान असा एकदम कडक असा तडका देऊया, जेणेकरून चटणीची जी टेस्ट आहे ती अजून खूप छान होईल. आणि तुम्हाला ही चटणी तुम्ही जे साऊथ इंडियन पदार्थ आहेत त्यासोबतही खाऊ शकतात किंवा त्या व्यतिरिक्त थालिपिथ आहे, त्यानंतर आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पराठे करतो त्यासोबत सुद्धा तुम्ही खाण्यासाठी ही प्रेफर करू शकता. तर आता ह्या तडका पॅनमध्ये मी ॲड केलेलं आहे तेल. आता हे तेल गरम होण्याची वाट बघूयात. तेल छान पद्धतीने गरम झालं की त्यानंतर आपण बघूयात की तडका देण्यासाठी आपण या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी आपण वापरणार आहोत.
तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही चटणी करत असताना ह्या चटणीला तडका जो आहे तो खूप असा एकदम कडक बसला पाहिजे, तरच त्या चटणीची टेस्ट खूप छान होईल किंवा ती तुम्हाला चांगली लागेल. आणि ही चटणी तुम्ही 2-3 दिवस ठेवून खाऊ शकतात. तर आता तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये मोहरी टाकली होती. मोहरी तडतडण्याची वाट बघितली. छान मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण पुढच्या गोष्टी ॲड करणार आहोत. कारण छान पैकी जर मोहरी तेलात तडतडली तरच काय होतं की ते जे तेलाचा सगळा स्मेल किंवा टेस्ट आहे ते चटणीत उतरायला मदत होईल. भरपूर असे मस्तपैकी त्यामध्ये जिरं टाकले, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर आता बेडगी मिरची होती, ती बेडगी मिरची मी कट करून टाकलेली आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची काही पानं मी टाकलेली आहेत. आता यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेथीदाणे टाकूयात आपण. मेथीदाण्याने सुद्धा टेस्ट खूप छान लागते. आता हे मेथीदाणे मी तडक्यामध्ये टाकलेले आहे. तुम्हाला हवंही असेल तर थोडीशी तुम्ही साखर या स्टेजला त्याच्यामध्ये ॲड करू शकता तुमच्या टेस्टनुसार. तडका छान कडक बसू द्यायचा. तुम्ही बघा अजूनही गॅस चालू होता, आता मी गॅस बंद करते. हा तडका थोडासा मिक्स करून घेते व्यवस्थित आणि त्यानंतर हा आपण काय करूयात, आपल्या चटणीमध्ये ॲड करूयात. हा तडका असा गरमच असताना आपण ॲड करणार आहोत, जेणेकरून त्या जी चटणी बनवली होती आपण बाउलमध्ये तर त्याला सगळ्याला हे असं चरचरेल ही चांगल्या पद्धतीने तडका आणि चटणीला त्याची टेस्ट लागेल. गरमच तडका आपण टाकलेला आहे बघा या पद्धतीने आणि पटकन सगळीकडून ते मिक्स करून घेतलं, जेणेकरून ऑइल सगळीकडे इव्हनली मिक्स होईल, तडक्याचा स्मेल, टेस्ट, टेक्स्चर सगळीकडे एकसारखं होईल यासाठी. आता ही चटणी दिसायला तर अप्रतिम झालेलीच आहे, पण टेस्टला सुद्धा एकदम अप्रतिम लागते. नेहमीच आपण जी कोकोनटची चटणी बनवतो तर त्याला तुम्ही ऑप्शन म्हणून साऊथ इंडियन पदार्थांसोबत ही चटणी कधीतरी बनवून बघा, अप्रतिम लागते ही चटणी सुद्धा. आमच्या इथे तर बऱ्यापैकी आपण डोसे वगैरे बनवतो, तर त्यावेळेस मी ही चटणी बनवणं प्रेफर करते. मागेही एका व्हिडिओमध्ये मी बटाटा आणि रव्याचा जो एक पदार्थ बनवला होता त्यामध्ये सुद्धा मी ही यूज केली होती आणि त्याची रेसिपी मात्र मी चटणीची त्या ठिकाणी दाखवली नव्हती. आज स्पेशल फक्त चटणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपली ही चटणी रेडी झाली आहे. खायला एकदम टेम्पटिंग दिसते आहे आणि ही चटणी तुम्ही एकदा घरी नक्की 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 बनवून बघा आणि कशी झाली हे मात्र कमेंटद्वारे कळवायला मला विसरू नका. चला तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.